ऐरोली विभागातील कार्यसम्राट आणि लोकप्रिय समाजसेवक, माजी शिक्षण मंडळ सदस्य अंकुश सोनावणे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाद्वारे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी पर्यावरणप्रेमी अंकुश सोनावणे यांनी वृक्षारोपण करत दिवसाची सुरुवात केली, तर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करत सामाजिक बांधिलकी देखील जपले. वाढदिवसादिवशी शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना बुके नको बुक आणा असा सामाजिक संदेश समाजसेवक अंकुश सोनावणे यांनी दिला होता. त्यामुळे शेकडो नागरिकांमार्फत हजारो वह्या जमा झाल्या असून या वह्यांचं वाटप गरजू विद्यार्थ्यांना करण्यात येणार आहे. सोबतच 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. यावेळी ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संसदरत्न नरेश म्हस्के यांनी देखील अंकुश सोनावणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी अंकुश सोनावणे यांच्या कार्याची प्रशंसा करत असेच सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडत राहो अशा शुभेच्छा दिल्यात. तर समाजसेवक अंकुश सोनावणे यांनी नागरिकांचे एवढं प्रेम पाहून भारावून गेलो असून असेच समाजकार्य सुरू राहील असा विश्वास व्यक्त केला आहे.
अंकुश सोनावणे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त विविध असे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. आपला वाढदिवस फक्त फ्लेक्सपुरता मर्यादित न ठेवता लोकांसाठी काम करणं, लोकांसाठी उपक्रम राबवणं हे फार महत्त्वाचं आहे आणि तो कार्यक्रम यांनी दिवसभर आयोजित केलेले आहेत. सातत्याने विभागात सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रथमतः आज अंकुश सोनवणे साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांना मी पहिल्यांदा आमच्या सर्व शिवसेना महिला कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि एक वाढदिवस अंकुशजी सोनवणे साहेबांचा वाढदिवस निमित्त आहे, पण आजचा दिवस आम्ही सर्व जे सामाजिक कार्य आहे ते सकाळी 7 वाजल्यापासून चालू केलेलं आहे. पहिल्यांदा 7 वाजता काळू राघव सोनवणे या गार्डनमध्ये वृक्षारोपण झालेलं आहे. म्हणजे पर्यावरण समतोलन याचा विचार करून वृक्षारोपण आम्ही सर्वांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर शिवाजी छत्रपती समाज मंदिर आहे, त्या समाज मंदिरमध्ये ब्लड डोनेशन ठेवलेलं होतं. बऱ्याच मुलांनी, खरोखर सगळ्या युवकांनी, महिलांनी ब्लड डोनेट केलेलं आहे, त्यांचेही मी आभार मानते. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक कार्ड याचाही आपण सगळ्यांचे ज्येष्ठ नागरिकांचे फॉर्म भरलेले आहेत, त्यांनाही ज्येष्ठ नागरिक कार्ड काढून देण्यात येणार आहे. त्यानंतर तेरणा कॉलेजचे डॉक्टर आले होते, फिजिओथेरपी फिजिओथेरपीसाठी आपण एक कॅम्प ठेवला होता. बऱ्याच आमच्या नागरिकांनी फिजिओथेरपीचा लाभ घेतलेला आहे. या सकाळपासून या सर्व उपक्रमांना सर्व नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. खरोखर मी त्यांचे मनापासून आभार मानते.